हॅलो, नमस्कार, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? तर आज बघा नवरात्रीचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी माझ्याकडे काय झालंय, काम काढलंय. तर बघा तो उंबरठ्याचा जो बरोबर मधूनच ना उंबरठ्याला ना भेग पडले आणि असा उंबरठा ठेवू नये, त्याच्यामुळे मला सकाळीच खरंच खूप प्रश्न पडला होता की काय करावं. मिस्टरांना पण मी बोलली, अहो उंबरठा असं झालंय, पण आता काय करूया, कोण कारागीर मिळत नाही. आणि हा कारागीर असा म्हणजे म्हणतात ना देवासारखा असा दरवाजाजवळ उभा राहिला आणि बोलतो, कारण काही दिवसापूर्वी तो आला होता तेव्हा आम्हाला करण्यास करायचं नव्हतं आणि त्याच्यानंतर पितृपक्ष वगैरे लावले लागले होते आणि आम्ही त्याच्याकडनं नंबर घ्यायला विसरलो होतो. आणि तो त्या दिवशी अचानकच आला आणि बोलतो, भाभी काम करणे काय ना, म्हणजे म्हणतात ना आपण एखादी इच्छा ठेवावी आणि जर ती खरं सांगते, मला याचा खूप खूप अनुभव आला यावेळी देवीचा, कारण मी देवीचा मुखवटा घेणारही नव्हती, तिथेही मला तो एवढा एवढा रिझनेबल मिळाला की मी ठरवलंही नव्हतं की मला एवढ्या कमी भावात तो मुखवटा मिळून जाईल, तोही मला मिळाला. आणि असं पण नाही की मला माझ्या आजूबाजूची लोक इतर मुखवटे बघत होते, त्यांच्याकडे ते प्राइसही कमी करत नव्हते आणि मला त्यांनी सहज त्या प्राइसमध्ये, जसं काय देवी म्हणत होती हो ग चल मी तुझ्यावर येते, आणि तसा तो मुखवटा माझ्यासोबत आला. त्याच्यानंतर हा ही व्यक्ती पण आली, त्यांनी उंबरठ्याचं काम अडकलं होतं. तुम्हाला या व्हिडिओत पुढे कळेलच, बऱ्याचशा अशा गोष्टी झाल्यात. तर काल बघा ते सामान आणलं होतं, जेवढं मला कलर लागतं तेवढे घेऊन बाकीचे कलर्स मी तसेच ठेवून दिले आणि हे सगळं सामान लावलं. कारण कारण येताना मी म्हटलं ना तुम्हाला की मला दिवाळीचं पण सगळं एकत्र, त्यामुळे दोन्ही वेळेच्या सणाला जेवढं काय लागेल ते मी घेऊन आली होती. आणि आता ते अरेंज करायचा एक मोठा एक टास्क होता, कारण कमी जागेत मला ते सगळं ठेवायचं होतं. तर अशा प्रकारे मग मी आता जिथे तो खाली ट्रे ठेवत होती तो काढला आणि बऱ्याचशा गोष्टी चेंजेस केल्या, काही गोष्टी डब्यांमध्ये पॅक करून ठेवल्या जेणेकरून म्हणजे हाताला पटकन मिळतील. आणि अशा प्रकारे म्हणजे काय म्हणतात, ज्या मला रोज लागतात त्या गोष्टी पुढे ठेवून, जे अतिरिक्त होतं त्यांना मागे ठेवून आणि असं बरंचसं केलं. खाली रांगोळीचं पण बघा पहिला ट्रे मध्ये ठेवत होती मी, त्या ट्रे काढून टाकला. आणि कारण आता रांगोळीचे साचे वगैरे पण एवढे वाढलेत ना माझ्याकडे, आणि मला जेव्हा जेव्हा चांगलं वाटतं ना मी खरंच उचलून घेऊन येते. त्यामुळे आता एवढं पण देवाचं पण एवढं सामान झालंय ना माझ्याकडे जमा, पण मी तरी पण ते अरेंज करायचा बराचसा प्रयत्न करते. बघा हे अशा प्रकारचे बॉक्स आहे ते मी टाकून देत नाही, तर त्याच्यामध्ये दिवे जे कवडीचे वगैरे दिवे होते ते किंवा देवींचे वस्त्र, त्या डब्यामध्ये बघा सगळे दोरे म्हणजे जे हार वगैरे वेण्या करायला जे लागतात ना ते सगळे दोरे वगैरे डबे ह्याच्या असं म्हणजे असं अरेंज जर करून तुम्ही व्यवस्थित जर प्रॉपर ठेवलात ना तर आपल्यानंतर समजा कोण दुसरं कोण पूजा करणार असेल तर त्यालाही ती वस्तू व्यवस्थित मिळते.
त्याच्यानंतर बघा मी इथे पूजेची तयारी करायला घेतली. माझ्या एका बाजूला पूजेची तयारी चालू होती आणि एका बाजूला त्यांचं कामही चालू होतं. तर म्हणतात ना, मी शेवटी मिस्टरांना बोलली जाऊ दे, ही देवीची इच्छा असावी म्हणूनच ते आज आले आपल्या दारात, कारण किती दिवस आम्ही वाट बघत होतो त्यांची. तर असं बघा आजचा दिवस म्हणजे आता तयारी केली. आता मुलगी पण घरी नव्हती कारण तिचं पण आज सकाळीच कॉलेज होतं. आणि त्याच्यानंतर बघा आता तुम्ही म्हणाल ताई पूजा करताना व्हिडिओ करा, तुम्ही खरं सांगू मला मी स्वतः जर एकटी असते ना तर मला पूजा करताना व्हिडिओ करायला आवडत नाही अजिबात, कारण मला माझं म्हणणं स्वतःचं वैयक्तिक आहे. जेव्हा आपण पूजा करत असतो ना तेव्हा आपण देवाशी रममाण होत असतो आणि त्यावेळी कोणाचा डिस्टर्बन्स नको असतो. इतर वेळी जर समजा तुम्हाला कधी माझे व्हिडिओ दिसले तर ती माझी मुलगी मला जराही आवाज न करता व्हिडिओ करत असते, तेव्हा मला माहितही नसतं की ती मागून व्हिडिओ करते, पण मी ती करते. आणि तेव्हा माझं कसं आहे, देवावर लिंक असते. म्हणतात ना आपण एक एकरूप होऊन जेव्हा देवाची पूजा करतो ना तर बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं पण सुद्धा आपल्याला मिळतात. तुम्ही तरी कधीतरी हे प्रयत्न करा. मला तर खूप वेळा अनुभव येतो, जेव्हा कधी मी फसते किंवा जेव्हा कधी मी कुठे उदास होते किंवा एखाद्या प्रश्नाचं मला उत्तर मिळत असतं आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मला देवी आई देत असते. आणि अशा असा बऱ्याच वेळा मला अनुभव येतो. आणि आता या नवरात्रामध्ये मला बऱ्याच गोष्टींचा असा अनुभव आला. तर आज बघा पिवळा पिवळा कलर होता, पहिलाच दिवस होता नवरात्रीचा, तर माझ्याकडे पिवळ्या रंगाची फुलं होती, आज मी त्यांनी पूजा केली. देवींना पण बघा मी वस्त्र घातले आणि सगळे मी ऑनलाईन मागवली, त्यामुळे थोडी साईज मध्ये मोठी आली. तर चार अशी देवपूजा झाली आणि त्याच्यानंतर मग घटस्थापना करायची होती. तर हे दे हे मंदिर पण बघा, याचं पण एक तुम्हाला सांगते, माझ्या मुलीला काहीतरी वेगळं, ऍक्च्युअली आमच्या डोक्यात संकल्पना वेगळी होती आणि म्हणजे आमच्या मनातही नव्हतं, आम्हाला काहीतरी वेगळं करायचं होतं आणि त्याच्यातून घडलं बघा काही वेगळंच. आणि ही जी प्रतिकृती जी झाली आहे ना, ही मालाडला एक देऊळ आहे तुळजाभवानीचं, त्याचीच सेम प्रतिकृती साधारणतः तशी झाली. म्हणजे माझ्या घरात एक ज्यांना ते देऊळ माहिती आहे त्यांच्यापैकी एक माझा मित्र आहे, तो आला होता, तो बोलला अगं हे तर देऊळ तसंच झालं ना सेम टू सेम साधारण. तर म्हणजे आपण कधी कधी बघा आपल्या मनात नसतात आणि काही गोष्टी आपल्या नकळत त्या घडत असतात आणि आपण असं म्हणतो की हे नकळत घडलं, पण ते सगळं घडण्यामागे त्या देवीचा आपल्या पाठीमागे वरदहस्त असतो किंवा त्या देवीचा आशीर्वाद असतो. तर आम्ही ही ज्या प्रतिकृती बनवत होतो तर आमच्या ध्यानीमनीही नव्हतं की असं काही होईल. आणि खरंच सांगते, आणि ज्यावेळी म्हणजे माझ्याकडे ऍक्च्युली कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा मुखवटा आहे आणि माझी लेक त्या हिशोबाने ते सगळं करायला जात होती. आणि जेव्हा देऊळ बनलं तर ते भवानीचा सडनली आमच्या डोक्यात आलं की भवानी भवानी, म्हणजे तोंडातून भवानीच निघत होतं. त्याच्यामुळे तिला असं झालं, आया मम्मी आता आपण भवानीचं सगळं बनवलं तर मुकुट, आणि तो मुकुटही बघा माझ्याकडे सहज आला, म्हणजे कधी मला वाटलंच नाही की मी घेईन कधी. आणि म्हणतात ना, म्हणतात ही सगळी देवीचीच खरंच कृपा आहे, खरंच देवी आई स्वतःहून माझ्याकडे चालून आली आहे आणि तिने मला सेवा करायचा खरंच म्हणतात ना, एक म्हणतात ना आता तुमच्याशी बोलते म्हणून माझ्या अंगावर काटा उभा राहिलाय, पण खरंच त्या देवीनेच ती सेवा करून घ्यायची होती तिला आणि म्हणूनच ती स्वतःहून स्वखुशीने माझ्या घरी आली.
आणि मला पण त्याचा सांगते खरंच खूप आनंद झाला, कारण बरीचशी अशी कामं होती जी माझी रखडली होती, जी होत नव्हती, ती सुद्धा कामं आज देवीने स्वतःहून पूर्ण करायला घेतली. तर खरंच या नवरात्रीमध्ये मला म्हणजे कितीतरी महिन्यापासून किंवा वर्षापासून ज्या काही इच्छा होत्या ना त्या पण देवीने पूर्ण करून घेतल्या आणि स्वतः देवीही माझ्याकडे आली. मला म्हणजे असं वाटलंही नव्हतं कधी. तर छान बघा असं देवीचं म्हणतात ना स्वरूप ते असं डोळ्यात एकदम भिरलंय. कारण मी मी पण त्या देवळात जाऊन आली आहे मालाडच्या, आणि खरंच ते म्हणजे जेव्हा जर समजा मी पंत्या जर नाही लावल्या ना तर खरंच ते स्वरूप तसंच दिसतं. तर अशी छान पूजा झाली. त्याच्यानंतर दुपार बाकी सगळी कामं आटपली आणि दुपारच्या वेळेला मग हे दादा आले, कारण ह्या इकडच्या मेन माझ्या ज्या एंट्रन्सच्या ज्या लाद्या आहेत त्या सगळ्या निघाल्या होत्या आणि त्याची ना पायाला लागत होतं, त्याच्यामुळे ना अक्षरशः पायाला जखमा व्हायच्या, म्हणजे पायाला ते लादीचे तुकडे लागत होते. तर त्यांनाही वेळ नव्हता, ते किती दिवस आम्ही त्यांच्या मागे लावलो पण तेव्हा त्यांच्याकडे वेळ नव्हता. आणि जेव्हा ते विचारायला आले होते तेव्हा आपलं पितृपक्ष चालू होतं. मग त्या तेही बोलले की ठीक आहे मी नंतर करतो दसऱ्यानंतर. आणि आज सडनली त्यांचा अचानक सकाळी फोन आला की आज मला वेळ आहे तर मी येऊ का? आणि मला असं झालं की सगळीकडे धूळ होईल तर काय करू, तर ते बोले काही काही त्रास होणार नाही, मी तिथल्या तिथे तुम्हाला काम करून देईन. म्हणून म्हणतात ना जसं काय देवीने म्हणजे असं माझ्या मनातल्या ज्या इच्छा होत्या त्या देवीपर्यंत पोहोचल्या होत्या आणि सगळ्यातून मार्ग तिनेच काढला. आणि मी नेहमी म्हणते की माझा कर्मांवरती खरंच खूप खूप हे आहे, पण तुम्ही जे कर्म करता ते तुम्हाला फिरून परत येतात. तर असं बघा त्यांनी पण संध्याकाळपर्यंत हे सगळं छान काम केलं. त्याच्यानंतर सगळी साफसफाई करून सगळ्या वस्तू जागेवर लावून संध्याकाळी बाहेर पडली होती, कारण का देवांचं बरंचसं सामान मला म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आणायच्या होत्या. आणि कसं आहे मी घरात एकटी आहे, माझ्यासोबत कोण असेल तर मी जाते आणि दिवसभर देवीला एकटं पण सोडू शकत नव्हतं. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा.